ही आपली विहीर. आले तुफान किती, महादेवाला माझ्या आवडते बेलाचे पान. अचानक पावसाचं आगमन झालेलं आहे गावाला. इकडे आमचं कुदलण्याचं काम चालू आहे. बघा संपूर्ण पावसाचं वातावरण अचानक. ओ
असं उलटा करायला
पीचची पूजा करताना इथे. चला मंडळी, आता चालले सर्व दत्त मंदिराकडे. ही आपली विहीर आणि विहिरीकडचा वातावरण बघा.
आला आता जातोय भेटतोय कासर मारतो, आला नाही दगड मारला फिरते.
अरे मी अजून भाव नाही बघितले.
आले तुफान किती. चला मंडळी, फायनली आपण आपल्या दत्त मंदिराकडे आलेलो आहोत. दत्त मंदिर, इकडे आपली पोरं येत आहेत.
ती बाळ वाजवायला गेलो तर विळा वगैरे अशी संदेश इथं वाजवलं ना.
माहित आहे शिवमंदिर, नंदी महाराज.
शंकराला माझ्या महादेवाला माझ्या आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान.
अगरबत्ती इथल्या वापर.
तू मला नको बी दिसते कॅमेऱ्यात रे.
तो मेथी कुठे आहे? मेथी इकडे इथे.
दाताबरोबर म्हणजे तो नाही नाही
अबे ये बे, राम माणूस खाली खाली बरोबर आहे.
पकड जरा.
काहीतरी कामाला आला मी.
नाही नाही नाही, त्याला बांधायला लागला धाग्याने, मला वाटतं बांधलेला तसा.
काय काय कामाला आला? चल चल वाटी.
खाली आला. हा साईडला हे करायला लागला असा. ओके, तिथं ठेव त्या, तिथं ठेवतो काम आहे.
हे मोरे तुझ्या तांदूळ नाही चांगला जरा. जा बंटी लवकर. हे बघ या, पण नाही साफ करू. बंटी लवकर दोन.
तर मंडळी फायनली आपलं दोन्ही मंदिरात पूजन झालेलं आहे. तर आता आपली सर्व मुले खेळायला जाणार आहेत संधेरी आणि दाभोलला. चला आता चाललोय घरी.
काय राहता रात्री बोलला.
गावचा व्ह्यू बघा,
रात्री दहा वाजता गाडी असं बोलतोय मी. मी आता जाईन दुपारी.
इकडे पूर्ण जाम झालंय. हा इकडे पूर्ण ना पहिली शेती असायची, भात शेती, आता कोणी करत नाही, त्याच्यामुळं ते पूर्ण गवताने भरलंय.
फोटो काढ खाली.
अचानक पावसाचं आगमन झालेलं आहे गावाला. इकडे आमचं कुदळण्याचं काम चालू आहे. बघा संपूर्ण पावसाचं वातावरण अचानक. ओ विजांचा कडकडाट इकडे सर्व ओटीवर. बघा संपूर्ण वातावरण पावसाचं झालेलं आहे.
हाय गाईस, कैसा आहे?
कैसा आहे, कसा आहे बोलायचं का, कैसा आहे
आता बघा वीस चमक चक चक चक. ऐक,
बघा. विजा विजा कडकट आहेत एकदम आणि लहान मुलांची मजा झालेली आहे.
एकदम एका एका माणसावर पडले ना, तू आउट झालास तर हाय.
इकडे मोहन काय बाकी ऐकत नाही गडी. बघा सुरू झालेला आहे पाऊस. इकडे मेन कापड टाकलंय.
मंडळी, जोराचा पाऊस सुरू झालेला आहे गावाला. हे बघा, पूर्ण वारा पाऊस. इकडे खले केले होते, पण आता पाऊस आला तर ते खलग्या पाडायला नको म्हणून ते असं अंतरलेलं आहे. हे बघा. हम्म? हम्म. मंडळी, जोरात पाऊस बघा इकडे. हे बघा, पूर्ण रस्त्याला पाणी.
विहिरीचा थंडगार पाणी म्या वीर दोन्ही पोरानी विहिरी.
आत्ता पाऊस थांबलेला आहे. तर मंडळी, आता पावसाने थोडी विश्रांती घेतली. बघा, अचानक असा पाऊस आला आणि पूर्ण लोकांनी खाली शेती वगैरे कापून ठेवलेली सर्व आता ओली झालीत. बघा, सर्व ओला ओला झालंय. आणि आता मी महेशच्या घरी आहे आणि वातावरण बघा, सूर्यदेव सुद्धा विश्रांतीसाठी निघालेत. आणि सुंदर असा हा नजारा. तिकडे तुम्ही बघितलं तर आमची सावित्री नदी आणि सावित्री नदीच्या पलीकडे आहे रत्नागिरी जिल्हा आणि आपला Raigad जिल्हा.
सुंदर असा कडायला चेंडू सहारा
ऋषाचं घर आहे समोर, जित्तूचं घर, आणि हा असा आमच्या संपूर्ण गावचा व्ह्यू. वाव.
तर मग चला मंडळी, हा संपूर्ण दिवसाचा आज ब्लॉग होता. तर भेटू पुन्हा एकदा दुसऱ्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.
Like करा.
फॉलो करा.